तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
स्वामी विवेकानंद इंग्रजी ज्ञानपीठ शेगावमध्ये विद्यार्थ्यांचा गुणगौरव. शेगाव नगर परिषद द्वारा संचालित PM Shri Swami Vivekananda इंग्रजी ज्ञानपीठमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांचा वार्षिक निकाल जाहीर करण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांच्या अभ्यासाबरोबरच कला, कार्यानुभव, संगीत, क्रीडा यामध्ये निपुण असणाऱ्या विद्यार्थ्यांचा गौरव करून त्यांचे कौतुक करण्यात आले. शाळेच्या उपक्रमामध्ये सहभागी होण्याकरिता विद्यार्थ्यांना प्रोत्साहित करून त्यांना मदत करणाऱ्या पालकांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाकरिता उपस्थित असणाऱ्या पालकांना NEP 2020 अंतर्गत PM Shri शाळेत असलेल्या tinkering lab, power lab, science corner, math corner, ग्रंथालय, डिजिटल क्लासरूम या शैक्षणिक साहित्यामुळे विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास होत आहे. तसेच शाळेत राबविले जाणारे नव उपक्रम, विविध लाभाच्या योजना, शाळेमध्ये मिळणारे दर्जेदार शिक्षण, शाळेचे बदललेले स्वरूप पाहून येथे नवीन प्रवेश वाढत आहेत, अशी माहिती मुख्याध्यापिका जयश्री इघोड चोपडे यांनी याप्रसंगी दिली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळा व्यवस्थापन समिती उपाध्यक्षा सौ दीपाली म्हसाड, तर प्रमुख उपस्थिती म्हणून सदस्य शरद घोपटे, अमोल तायडे, सौ उमा घ्यारे, सौ शीला ढवळे यांच्यासह अनेक मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता रवी शेगोकार, शेगाव.